झाला होता की त्याच्यामध्ये ना तो घेणार आहे समजा आता त्याच्या शौकनुसार तो पाच सीटर घ्यायची म्हणतो, त्याच्या घरचे म्हणते सात सीटर घ्यायची, असा विषय चालला होता पहिले. आता ते सगळं सॉल्व्ह झालं त्यांचं. पण तुला काय वाटतं कोणती घ्यायला पाहिजे?
घर पाहिजे, घर पाहिजे आपल्याला.
मग मी सांगितलं तुम्हाला ती घाल ती निश्चित द्या.
मी माझा हिस्सा देऊन टाकेन, तुम्ही फक्त गोंधळ घालीत बसा.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सध्या तर तुम्हाला माहिती आहे आता सण आलेत आणि एक मिनिट जरा फॅन कमी करतो, खूप आवाज येतोय. तर सण आलेत आणि भरपूर जण कामामध्ये पण असणार आहे. कशी तयारी चालली काय, आता आमची तयारी तर जी आहे ना ती खूप बाकी आहे. त्यातली त्यात आता वहिनी पण कधी येतात काय माहिती, सगळा लोड जो आहे ते सध्या आईवरतीच आहे. वहिनी पण खूप वेळ आहे त्यांना यांना, कारण की त्या म्हणतात की जेव्हा लक्ष्मी बसेल त्याच्या एक दोन दिवस अगोदर येते इकडे. असा विषय झालेला आहे. आता बाकीची जी तयारी आहे ते सामान वगैरे खरेदीसाठी आज आम्हाला जायचं आहे. आता आईला घेऊन जातो, त्यात आता किराणा आणणं आहे, बाकीचे जे काय महालक्ष्मीची खरेदी बाकी आहे ती पण करणं आहे, असा काही विषय झालेला आहे आता. आणि वहिनीने पण लवकर यायचं आहे, तर काय आता ते भैयाला सुट्टी भेटत नाही असे कारण आहेत, काय करणार ना. त्यातली त्यात आता शेतातली पण कामं बाकी आहेत, मला जरा सोयाबीनला फवारणी पण घ्यायची असे बाकी आहे. आणि इकडे आलो तर फार म्हणजे फार बोर व्हायला लागले, कारण की मी इकडे जालन्याचे लोक जालन्याला तिकडे एवढं भयंकर झालंय, कारण की तिथे डेली उठलो का सगळेजण सोबत असायचे, त्यामुळे तिकडे काहीच वाटत नव्हतं आणि टाइम कसा जात होता काही समजतच नव्हतं. इथे दिवस कटता कटायना एवढं भयंकर काम झालेलं आहे. होईल एक दोन चार दिवसामध्ये सवय. आणि आता भरपूर असं वाटत म्हणजे गणपती उठेपर्यंत राहायचं होतं आणि महालक्ष्मी पण आहेत मध्ये, तर महालक्ष्मीमुळे इकडे थांबल्यामुळे गणपती इकडे बसणार आहे, ते उठल्याशिवाय काही जाता येणार नाही असा विषय झालेला आहे. आणि त्यातले त्यात करमत नाही, हे एक आता नवीनच कारण आहे. भयंकर काम झालेलं आहे. चला होईल सगळं काही ठीक. आणि आता शॉपिंगला जायचं आहे, त्यातली त्यात मम्मीची काय कामे चालू आहेत काय माहिती, की आता जवळपास साडे अकरा वाजले, केव्हा जालन्याला जायचं, केव्हा शॉपिंग करायची, केव्हा काय करायचंय. आणि कामं तर एवढेच ना, एक तीन ते चार कामं सांगितलेत, किराणा, शॉपिंग, परत ते दुसरं काहीतरी काम आहेत याच्यामध्ये बाळाचे ते कडं वगैरे ते हे करायचे, रिंग वगैरे आहे. तर असं काही झालेलं आहे आता. चला बघू आता इथं किती गावावरलंय, काय झालंय. काय रे मम्मी, तुला यायचं का नाही यायचं?
आता काम आवरू का नको?
काम आवरू का नको? बघा ना काकू आहे काय चालू आहे, जालन्याला जायचंय आणि चाललंय इथं, परत त्यातले आभाळ पण आलंय.
वा वा.
हम्म
जाता येईल ना.
काय म्हणल्या?
काकू काम आवरल्याशिवाय जाता येतं का हो घरचं?
हो.
हा, यांना काय उठायचं, बसायचं, चहा प्यायची, भाकरी खायच्या,
हा,
आंघोळी करायच्या आणि बाजूला व्हायचं.
सुनाला घ्यायचं ना बोलून,
कोणाला?
तुझ्या सुनाला.
कुणाला का? तिच्या मागे लेकरू आहे.
हो बरं आहे, जमलं.
मग काय करा, एक जण गुंतलेलीच राहते लेकरू घ्यायला.
हम्म आहे ना आम्ही.
ओमला काय? अहो, तुम्ही लई पळता बाहेर.
मग
घरी काम असलं की तुम्ही बाहेर बाहेर पळता.
आजी आहे, आजीला काय करता येत नाही तर घेऊन बसती.
घरात काम असलं की तुम्हाला सगळं पळायचं सुद्धा.
हे बघा, मी तिकडे गेलो त्यांना सांभाळणं पण होईल नाही. हे घेतलं यांनी सगळं फोडून.
हम्म.
इथं काय केलंय ते
गाईने फोडलं ते.
याईन फोडलं असं कसं बाबा, पाच मेंटेनन्स काढून ठेवते ते.
हम्म.
किती किती अजून काय बाकी?
आवर थोडं राहिलं आता, हे पिळून घेते, आवरते.
हा,
रामनगरला जायचं ना आधी.
आधी रामनगर, नंतर तिथून जालना,
हम्म. मग कि मग किराणा भरू.
मग जाताना किराणा भरू रस्त्यात,
हम्म.
मग परत जालना.
परत काय घ्यायचं?
तू तर सांगितलं काय काय घ्यायचं ते.
पैसे द्यायला ना तू?
हम्म देतो ना, चल देतो ना.
हा, रामनगरला बाजार असं ना जाईल?
हो, सोमवारचा बाजार आहे आज.
बँकेला करता असं.
हम्म
ते हे कार्ड घ्यायचं मला.
बर ठीक आहे, चालतं.
हम्म.
चला आता आम्ही आवरतो आणि निघतो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
माग मागच कार्ड घ्यायचं होतं त्याच.
हम्म. हे बघा, जालन्याला गेलो आणि मम्मीने बघा काय आणलंय. काय अटकाय लागलं मी ह्याचं ते. हा,
महालक्ष्मीची मंडपी,
काय खरेदी केली तो ही अशी?
महालक्ष्मीची मंडपी आहे ना.
काय म्हणते त्याला?
म्हणते म्हणते वर वरेला हे अडकावं लागतं, येणी फणी करंज्या, हे पापड्या
मंडपी. हा
महालक्ष्मीसाठी.
हो का? किराणात लय मोठा घेतला होता.
मग आता लागेल तरी बी काही बाकी आहे ना.
ते बघा किती मोठी गोणी भरून आणली. परत पाठीमाग बाकी आहे यायचं है ना.
काही बा. हम्म.
हे बघा बाई काय करते. काय रे बाई,
दळण दळण केलं मग खाना करू.
दळण केलं घे. बरं आहे बाबा.
चांगल्याला काम करायला. हे बघ, निघाले निघलेले
हम्म हा निघलेलं आहे
म्हणजे
काय बघायचं नीट.
आतमध्ये पॅकिंग झालं पण ते त्याला काही नाही होत.
अरे रे,
वजन नाही राहत त्याला, थोडस आहे ते.
हे बघा थोडं निघलंय. तुटका आलंय पैशामध्ये, पैसे देऊन पण.
नाही
आणि येता येता काय केलं माहितीये का मम्मीने? चापवूनच गाडी घातली.
हो बाबा, कसं झालं रे?
मला तर कर ना.
काय कर म्हणा, एवढा फास्ट आलाय तिकडनं साप रस्त्यावरती, डायरेक्ट दोन्ही दोन्ही टायर गेले.
अरे किती चपळ होता रे ते.
चपळ होता त्यामुळे तो फास्ट आला ना रोडवर.
पण मग ते मरण का आता?
काय माहित आता काय होईल तर.
आज तर सोमवार आहे. सोमवार महादेवाला मला तर करमच ना त्याच्या अंगात दोनदा, म्हणजे पुढचं चाक गेलं, मागचं चाक गेलं.
हम्म हम्म
मग आता मोठा किती होता देव, लय चपळ होता.
चांगला मोठा होता पण अचानक आला पाहिजे तो.
काय निघलं नाही तर मरण होतं, पण मेलं नाही मग नाही का तरी बी.
तिथं माहित आहे का काय माहिती, गाडी पण ब्रेक नाही करता आली, कारण की रस्त्याच्या कडेनच होतो ना आम्ही पण, आणि तो पण एवढा फास्ट आला.
हा. नाही पण तू तुला माहिती आहे ना उभं करायची नाही पण
कशी उभी करायची, गेला पाहिजे निघून, कशी उभा करायची होती.
उभा केला,
नाही तर पण जिवंत आहे का काय बस.
अरे उड्या मारीत मारीत ते पलीकडे गेला लगेच.
उड्या मारीत गेला.
मग तू बघितलं नाही का कसं तडफड तडफड करू लागलं ते? तडफड तडफड केलं त्यांनी
काय निघलं ते?
आणि केलं.
नाही ना, कोण आहे ते?
हम्म मम्मी तो काल किराणा आणला ना, आज काय करायली तू?
हा बोल. जाते ना ते पहिले ते भरून ठेवते.
पाय काय काय आणलंय मम्मीना. लेक पैसे देणार म्हणल्यावर काय हैगाईत नाही. कोणत्या अगरबत्त्या भारी भारीतल्या अगरबत्त्या आणल्या. या कोणत्या मम्मी?
चंद केसर आहे,
केसर फुल. कोणती कोणती आलंय? धूप आहे का?
धूप अगरबत्ती.
हा बघ, सगळं भारी भारीतलं आणलं सगळं लगे. शेंगदाणे ते तरी मी शेंगदाणे कमी केलेत बरं, पाच किलो टाकले होते. किती मम्मी?
मग दोन तीन तीन चार किती आता उपास उपास जास्त आहे ना आता, सण
हा ते पाच किलो होतं, परत साबुदाणा पाच किलो होता, ते कमी करून टाकलं मी.
सण आहे ना, तुला काय माहिती?
हे बघा आता कोलगेट वगैरे सगळं घरात असतं ना, पण बघा केवढ्याला कोलगेट आणले.
संपल्यावर लगेच दुकानात जायचं का?
मी आहे ना.
हा तू कधी तू पुण्याला राहतो तिथून ऑर्डर करणार आहे का मला?
बरं आहे बाबा.
बाबा किती पाहिजे गोड खाता याच्यासाठी
काय ते दात मी नाही घासत, मला तर ते आवडतच नाही.
हे कोणासाठी? माझ्यासाठी आणले नाही का? वा, काय बदाम,
मला लावायचं होतं म्हणून काढलं मी,
बदाम एक मनुके हे, यात काय काजू, बस सगळं भारी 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 आणलंय.
तरी थोडं थोडंच आणलंय, नाही तर म्हणलं असतं एवढं कसं बिल झालं. मला मला तर सगळं ते अर्धा अर्धा किलो लागत होतं पूर्ण ते.
तरी किती झालं मग ते सात हजार रुपये झालं ना.
अजून
अजून काही बाजूला ठेवलं तो सात हजार तेवढंच आलं आपल्याला.
नाही काही भरून ठेवलं मी,
हम्म बा लिक्विड पण चार
भरण्याने भरलं ना.
आणि किलो आणलं का तुम्ही काय का
सहा महिन्याचे एकदा.
हा
एक डाळ धरली
काय?
नाही, डाळ थोडीच आणली, पहिले शिल्लकची होती ना, मग नाही आणली. ही डाळ मुगाची एक एकच किलो आणली, उगं त्याला हे खराब होतं मग नंतर आणता येतं मला का.
हम्म चल दे ठेवून ठेव. ओम भाऊ गाडी घ्यायला तुला माहिती?
ओमभाऊ गाडी घ्यायला तर नाही.
अरे चांगली गोष्ट आहे.
हा, तर विषय असा झाला होता की त्याच्यामध्ये ना तो घेणार आहे समजा आता त्याच्या शौकनुसार तो पाच सीटर घ्यायची म्हणतो, त्याच्या घरचे म्हणते सात सीटर घ्यायची, असा विषय चालला होता पहिले. आता ते सगळं सॉल्व्ह झालं त्यांचं. पण तुला काय वाटतं कोणती घ्यायला पाहिजे?
मोठी.
मोठी.
सगळ्यांसाठी.
काय सगळ्यांसाठी काय नाही.
आपण सगळी फॅमिली सोबत जायचं म्हटल्यावर मग बाकीचे कुठे कशाने जायचं?
मग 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 त्याचा शौक पाणी त्यांनी बाजूला ठेवायचा का?
नाही, ते सगळ्यांचा विचार करते तसं त्यांनी सगळ्याचा विचार नाही.
मग अरे मग सगळ्यांचा विचार, मग सगळेच एक सोबत जाणार आहे फिरायला कुठं?
फिरायला नाही जाणार, पण मग गाडी जरी मोठी घेतली तर कधी नाही, रोज कुठं लग्न कार्याला सोबतच जाणार. बाहेर फिरायला जायचं म्हणलं काय वेगवेगळे थोडी जातं मग.
अरे ते सगळं बरोबर आहे, पण आता मला तू सांग, त्याला व्हिडिओसाठी शौक म्हणून घ्यायला लागला तो, मग त्याला जी आवडती तीच घ्यायला पाहिजे ना त्यांनी.
हम्म. नाही,
नाही
चुकीचं आहे.
वा,
आता माय विचार करते सगळ्याच्या लेकरांसाठी, मग त्यांनी बी मोठेच आहे ना.
अरे मोठे पण मग सगळ्यांचा विचार केलाच नाही तर सगळ्यांना देणारच आहे ना गाडी.
देणार आहे, पण सगळे सोबत जायचं तर मग अर्धे कशा रिक्षाने जायचं का दुसरी गाडी करून जायचं?
मग दुसरी गाडी एक चंद्र पहिली नाही एक, मग ती एक आहे.
हा हा हा. पण फॅमिली सोबत सगळा वेगळाच आनंद राहतो ना.
हम्म. मग आता आम्ही हे बघ, कुठं पण जायचं म्हणलं तर आम्ही सगळे सोबतच असतो, युट्यूबर वगैरे सगळे.
असा वेळ
शिर्डीला गेलो, कोणती गाडी लागली? फार डायरेक्ट वीस बावीस सीटरची गाडी लागली. मग तशा वेळी ही पण दोन्ही गाडी कामी येणार नाही. मग सगळ्यांना जायचं म्हणल्यावर तर वेगळ्या गाड्या लागणार.
येणार, पण दोन दोन ड्रायव्हर लागतात, दोन्ही वेगवेगळे अर्धे.
मग आहेत ना दोन ड्रायव्हर पण आहेत.
पण मग ही एका गाडीला एक ड्रायव्हर लागतो, सगळे सोबत राहते.
हा, मला चालवता ती, मी एका गाडीवर जाईन.
बर.
हो हो.
मग ओम भाऊ पण शिकन, ओम भाऊ पण ड्रायव्हरच राहील.
गाडी चालवते त्यांना नाही येत ना गाडी ना?
नाही येते पण आता सिटीमध्ये याच्यात चालवलेलं नाही त्यांनी, चालवून तो पण.
हम्म. शिकवते ना आता.
जमत.
हम्म. आपल्याला पण घ्यायची का? <laughs>
काय आता याच्याकडे बघतो.
घ्या घ्या म्हणा घ्या.
काय बघ तू घ्यायचे ना बाई?
हा.
हा घ्या.
वा चांगलंय.
चांगली.
कधी आणायची दिवाळीला?
हा, आता ह्या दोन्ही गाड्या ह्या पण आपल्याला कधी भेटणार आहे?
कोणत्या?
दोन तीन गाड्या आपल्याला कधी पण, म्हणजे कुठं जायचं म्हणलं तर आपल्याला भेटती. कुठं हिंडणं फिरणं आहे का?
हा
आपण जातच नाही बाया.
मी पुण्याला, मी गाडी तिकडे घेऊन गेल्यावर मग हा कसं बाई मग तिकडे गेलो
नाही, मग नंतर आहेत ना त्याच्या गाड्या, कुठं जायचं म्हणून.
मग मग गाडी घेण्यापेक्षा तुला काल सांगितलं मी, ते पटतंय का तुला? हा, कुठे गेली पळून बाई? हे बघ, असा विषय काढला की पळून जाते मम्मी. हा,
माझ्याकडे पैसे नाही, तू म्हणशील पैसे दे.
पैसे दे नाही म्हणत मी, मी तुला काल पण म्हणलं, तू ते ऐकते का?
हं. हा बोल ना.
काय
खोबरं धुवून काढायला ते बघ ना किती मळालेलं आहे.
विकत आणलेलं.
मग ते मळकत असतं ना
मग त्याला धुवून काढावं लागतं ना.
तर आपल्याला पाहून घ्यावं लागतं काय नवं
नाही तसं ते हात वगैरे सगळं लागलेलं असतं त्याला.
बाई, सगळे असेच येतात खुले कोपऱ्यात ते असेच येतात.
कधी घ्यायचे पैसे?
गाडी नको आपल्याला, गाडी आता ह्या आहेत ना, कधी नाही कधी नाही भेटली आपल्याला गाडी टायमावर.
आणि त्यांना ना त्यांना ना आपल्याला सोबत जायचं असलं फिरायला.
कुठं मग आकाशची एक आहे, आकाश देत नाही का आपल्याला गाडी?
हम्म,
दोन तीन गाड्या आपल्या जवळच्याच आहे, काहीच म्हणत नाही कधी कोणी. आणि फुकट आपण एवढे पैसे लटकायचे का?
घर घेणं जरुरी,
हम्म. नाही घरातच मी बघायच लागलो.
घर पण घ्यायचं,
घराची जरुरी,
मग गाडी नाही, घर घ्यायचं, गाडीचं काय करते
घर घे,
घर पाहिजे.
मग?
घर पाहिजे आपल्याला.
मी सांगितलं तुम्हाला ती घाल तीन हिस्से द्या.
मी माझा हिस्सा देऊन टाकेन, तुम्ही तुमचं गोंधळ घालीत बसा.
नाही मी देतो, तू त्याला बोल भाई याला.
काय माहिती त्याला.
हा
मग ते जुने
तुला बोलावं लागेल ना मग.
इथं आल्या इथं आल्यावर बोलू ना.
दोघांचे हिचे पाहिजे.
आता महालक्ष्मीला येते ना गणपतीला.
कॅश ना घेऊन टाकू, सगळ्यांनी पाच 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 देऊन टाका. <laughs>
वर पाहिजे पांढरं मग पांढरं
देवा
नाही तर मग एक काम करतो, माझ्या हिश्श्याचे मी काय करतो कॅश देऊन टाकतो, बाकीचे मग तुम्ही भैया तुम्ही भरत बसा. <laughs>
चल.
नाही का?
हम्म.
बरं हा बरोबर.
बरोबर आहे माई. मग सगळ्यांचा हिस्सा राहणार ना त्याच्यात. तू नाही भरले तरी हरकत नाही, मग मी नंतर भरन त्याच्यामध्ये अर्धे, मग भैयाला द्यायला लावू मग
दोघा
तुम्ही
बाहेर बाहेर
लोनचे.
तुम्ही तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करावं का?
अपेक्षा नाही कधी असले नसले ती तू नको देऊ, पण मग सध्या तरी मी तेवढे समजा भरतो.
त्याला हो म्हण ना तू, नाही म्हणायचं
होच आहे ना, सगळं होच आहे, होच आहे.
हा
ऑफिस तर नाही, पण हो म्हणलं तर मोठं आहे नाही का?
हा
इथल्या
तर चला हे घ्या पटापटा आवरून. काय आता तू हे मधात काढ आणि हे दूध बसली.
ते भरायचंय, शेंगदाणे वाळू घालायचे, ते ओलसर असते ना मग ते कसं होतं.
हम्म
आता चाळ गाळ करून भरायचंय मला, तसं थोडी भरले जातं.
बर ते आता व्हिडिओ कसा शूट करावा काय माहिती.
आता एकदम भरलं
वहिनीला लवकर बोलून घ्यायचं तर तू ये काय.
त्याला जमत नाही ना मग, त्याच्यामुळे थांबते ती. आता येईलच ते.
आज उद्या ना आधी,
ते व्हिडिओ शूट करायचं मला जालन्याला जावं लागेल परत, ते ताईसोबत यावं लागेल.
कशाच
ते प्रमोशनचा व्हिडिओ एकोणतीस तारखेला जायचा आहे.
मग आज उद्या परवा मग तिला घेऊन येईल नाही.
आता आज आणि उद्या त्या गाडीच्या राड्यातच जाणार आहे.
आज चालले का मुंबईत?
मग ते प्रोसेस प्रोसेस तर करावं लागेल ना.
मग उद्या ना तिकडे ना ते होय का?
आणि गणपती गणपती
गणपती पण आणायचं उद्या, डेकोरेशन राहिलंय, सगळंच राहिलं.
होय
सगळं सिम्पलच आणा, काही वाहनावर बसलेलं नको आणू, फक्त उंदरच वाहन असतं, बाकी कोणतंच वाहन नाही.
पण असा विषय आता ते लेकरं बसवायलेत ना, त्यांनाच एक चांगली मूर्ती आणून देऊ.
गेल्या वर्षी का
घरात आपली एक साधी, आपण मोठं बसवतो बरोबर आहे, मग ते लेकरं तरी सांभाळतील. ते बसवायलेत ना छोटाले मुलं.
त्यांना म्हणा मग तुमची वर्गण झालेलं द्या, मी टाकतो म्हणा.
हा त्याला बोलतो मी, तर त्याचे काय करतो, एक त्यांना मोठी मूर्ती आणून देतो.
तिकडे बसून तिकडे बसून दे त्यांना बोलायला.
हा मग ते सांभाळतील, मिरवणुकीच्या टायमाला आहेच.
दोन हा त्यांना म्हणा आम्ही राहतो तुमचं.
मग घरामध्ये एक छोटी आणू आपण.
हा
तरी आपल्या गेल्या वर्षी आहे
गेल्या वर्षी किती होती बाई? दीड दीड फुटाची होती.
अरे आपल्या याच्यावानी तर होती.
हा, दीड हजाराचा होता.
ओमवाली.
दीड हजाराची होती.
हा.
हम्म.
नाही, पैशाचं नाही चाललं, मूर्ती चांगली आण जसं.
त्याला येते का गाडीत नव्हती गेली का डुक्यात?
नाही, मूर्ती चांगली आणतो मी, पण हे लेकरांच्या हिशोबानं पण आणावं लागेल.
त्यांचे बघ ना, आपले टाक ना सगळे त्यांना म्हणा.
टाकतो ना.
हा,
टाकतो.
आपण एरी करतोच ना प्रसाद.
हम्म. चला ते पटापट आवरून घ्या, मला पण जालन्याला जायचंय.
प्रसाद कवाशिक जाणार आहे तू?
तर मला आता निघावं लागेल एक अर्ध्या घंट्यामध्ये. मला नाश्त्याला कर काही.
ना- नाश्त्याला काय?
तर चला आता डेकोरेशन वगैरे सगळे मला तयारी पण करायची, ते पण आणावं लागणार आहे. भैया फक्त तिकडे राहून मला टाकतोय, असं डेकोरेशन कर, तसं कर, पाईप आण. आणि कामं एवढे वाढलेले आहेत ना अक्षरशः इथं आल्यापासनं. मी जालन्याला फक्त काल गेलोय मम्मीला घेऊन, काम होतं म्हणून, नाही तर रोज इकडंच आहे, कामच चालू आहे त्याच्यामुळं. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
काय bye?
Bye bye.
Bye bye.